राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आज मी आहे का म्हणजे नाराजच झालेलो आहे. त्याला कारण आहे तसंच. आता तुम्ही म्हणता का हे व्हिडिओ करून सांगायची गरज नव्हती, पण ती कारण असं आहे का तुम्हाला लईच म्हणजे काही गोष्टी अशा असतात का ते तुम्हाला सांगितल्याशिवाय म्हणजे मला चैन पडत नाही, बाकीचं काही नाही याच्यात. बरोबर आहे का नाही? काय झालं, दिवसभर रानात होतो,
मागं.
दिवसभर रानात काम केलं. मग आता संध्याकाळचा टाइम झाला, घरी आलो. घरी येऊन बी जनावरांची आवरावर केली. आणि मग आवरावर झाल्यानंतर माणसाला संध्याकाळच्या टायमाला काय पाहिजे असतं, एक तर जेवण, नाही तर मग चहा तरी निदान. आता संध्याकाळचे 7 वाजत आले, मी अंधार पडता रानातून आलो, सगळं आवरलं जनावरांचं इथलचं पण, आणि आल्यावर फक्त एवढंच म्हणलो मला चहा चहा नाही, तुमची नानी स्वयंपाकाला लागली. मग काही समजून घ्यायला पाहिजे का नाही बोल, निदान चहा तर करी. काय दादा हं? चहा बिया पाहिजे का नाही? म्हणजे माणसाला बस वाटतंच ना. बाई द्या बा, स्वयंपाक चालू आहे तिचा, मग चहा मला तर वाटत होतं फक्त चहा. मी काय मागितलं चहा, हा बा असा फाटके कपडे बिपडे घालून या बा, फाटी पॅन्ट आहे, फाटेल फॅटेल, हा चहा मागत होतो ना मी तिला. मग मला चहा द्यायला काही अडचण होती का? होय रे? हा
मग तुम्ही एकटे राहणार होते का?
अरे तू बी होती ना, पण मग माणसानं थोडं समजून घेतलं पाहिजे ना.
अहो सगळं खरं आहे, पण मग तुम्ही पण समजून घ्या ना. मग आता इतका टाइम झाला, इतका टाइम झाला, हा तुम्ही चहा मागू राहिले, मग मी चहा करीत बसू का स्वयंपाक करू?
हा हा
हा लगेच म्हणते का असं झालं तसं झालं.
पाहिलं का हे असं राहतं वागणं. मग नुसता चहा मागितला मान बरं, त्याच्यात त्याच्यात आज गुरुवार आहे, मला उपाशी, सकाळपासून उपाशी आहे मी.
सकाळपासून उपाशी आहे,
मग एवढी एवढी खिचडी खाल्लेली, काय खाल्लं दुसरं?
मग उपास काय म्हणते माहिती ना?
अरे सकाळपासून उपाशी माणूस आहे आणि या असं वागणं राहत असतं का मग?
या बाबा भावानं बहिणीनं मी काय म्हणलं माझ्या डोक्यात काय, ते म्हणे चहा कर. आता इथं अंधार पडला, 7 वाजले, मग 7 वाजता चहा प्यायचा टाइम आहे का? मी माझ्या डोक्यात काय का आता मी कालवण करीन, एक भाकर भाजली का का लगेच त्यांना जेवायला देईन. हा मग आता माझं काही चुकलं का?
तू नाही चुकलं, तू नाही तो
चहा पिण्यापेक्षा जेवण केलेलं चांगलं नाही का? एक 5-10 मिनिटं कळ काढा ना.
अरे पण मग माणसं मी उपाशी आहे, माझ्या पोटात कसं तरी उरायलं मला, निदान चहा पिला तर मग.
मला सगळं मान्य आहे, मान्य आहे, मी नाही म्हणतच नाही, पण मग चहा प्यायल्यावर तुमची भूक मोड होईल.
अरे आहे, पण मग तुला थोडं समजून घ्यायला पाहिजे ना. मग एक कप चहा उकळून द्यायचा स्वयंपाकाला. आबा आता अजून इथं स्वयंपाक चालू झाला, आता इथं कालवण चालू आहे, नंतर भाकरी व्हायच्या, गाया त्याचं दूध काढायचं, म्हणजे मला ते दूध काढायचं सुद्धा एक असं थरथर काप हो राहिला अंगाचा फार.
चहा मागितल्यावर कुठं एवढं राहत असतं का हो? मला सांगा बरं तुम्ही.
म्हणजे माझ चुकत.
मी म्हणत नाही तो चुकत, तू बी रानातच होती, मग तो घेतला का, तो घेतला का चहा?
मी कधी घेतला चहा? मी नाही घेतला.
आणि मग दोघांनी चहा घेतला असताना
मी केलाच नाही तर मी चहा घेतला कधी मग?
मग मी काय म्हणतो, मग दोघांनी चहा घेतला असता.
मी केला असता तर त्या तुम्हाला दिल्याशिवाय राहिले असते का? मी एकटीच केले असते.
अरे मी म्हणलो का तू एकटी पेली असती?
मग
अरे पण मग मला बी भेटला असता, तो बी चहा घेतला असता. आता बरं झालं का, आता एवढं झालं का जेवायचं आणि 9:30 वाजता परत रानात राहत जायचं पाणी भरायला. तू राहती माझ्या संग, मी म्हणत नाही मी एकटाच जातो रानात पाणी भरायला, पण ती राहती माझ्यासोबत, पण ती नुसती बसेल राहते तिथं, पाणी तर मलाच भरावं लागत ना, बरोबर आहे का नाही?
आता मी यांना म्हणलं ना, अहो मी काही बारे देते, तर ते म्हणते नको तुला लई थंडी वाजते. मग आता मी कसं वागू?
अरे मग तू काळजी म्हणून म्हणतो का कसं म्हणतो मग?
अहो हा, मग मला पण वाटत तुमची काळजी, पण आता चहा पेल्यावर तुमची भूक मोड होईल.
काय बा तूच, मला तर अजिबात नाही, नुसता चहा मागितला म्हणून हां लगेच तोंड सोडून द्यायचं आणि ते हे उद्योग काय कामाचे आहे मग?
हा मग इतका टाइम झाला आता, किती अजून किती हवा काढून आता जे फोडणीला टाकलंय, अजून मसाला काढायचा.
चहा मागितला होता मी फक्त. हा मग किती टाइम लागेल? कालवणाला अर्धा तास, भाकरीला अर्धा तास, एक तास, तवर नुसतं चहा प्यायला असतं तरी माणसाला समाधान वाटत ना. बरं एक तर त्याच्यात असं किस्सा आहे, मला लई चहा आवडत नाही, मी चहा पितो कशी आता?
अहो तुम्ही आवडत नाही म्हणून तर मग माझ्या डोक्यात एवढं राहिलं नाही ना.
बरं मी कधी संध्याकाळी दररोज चहा मागत नाही.
मग मायाला वाटलं नाही याला चहाचं एवढं, म्हणून मी केला नाही तर लगेच रुसले तुम्ही पण.
रुसले नाही, मग माणसाला चहा असला म्हणजे दर्शक समाधान वाटत ना, असं नाही राहत या गोष्टी. बरं दिवसभर उन्हात आणायचं, माणसानं रानात काम करायचं, दिवसभर ऊन लागत आणि संध्याकाळच्या टायमाला थंडी वाजते.
मग आता काय करणं?
आता इतकी थंडी पडन का वास, मग माणसाला चहा पेलं म्हणजे माणसाला दर्शिक
तर तरी ती मला सगळं मान्य आहे तुमचं आलं, पण अहो भूक मोड होईना आता 15 मिनिटं तुम्हाला का हे कालवण झालं का लय एक बाजरीची भाकर टाकली तरी तुम्ही जा घोसळ करू राहिले.
मग मग काय कालून काय केलं, मला उपास सोडायचा आहे.
अहो घोसळ करते, सकाळची मी तिची भाजी गरम करून देते, मिरची आहे तयावरचा रगडा, मग तर झालं ना.
काय उपास सोडायला घोसळ.
मग काय करू कालवण?
भावांनो बहिणींनो, आपली तर अक्कल जाम झाली बुवा, आपल्याला काही सुधारणार. हे असे वागणे म्हणले का मग आपल्या डोक्याच्या वरून जातं.
मग आता कालवणाला दुसरं काय राहतं सांगा बरं? आता सोमवारी बाजार झालेला आहे.
अरे उपास सोडायला मग सकाळी मेथीची भाजी केली, ती आता केली असती तर तुम्हाला खायची होती, ती सकाळी मेथीची भाजी करून घेतली.
मग आता तुमच्यासाठी आहे गरम करून देते म्हणले मी तुम्हाला, मग काय होत त्याला?
शिळी हा द्या द्या ना, आता मला पर्याय आहे का काही?
हं?
हं?
म्हणजे असं आहे तुमचं संग चांगलं का?
एक दिवस संध्याकाळच्या स्वयंपाकाला अक्काने हात नाही लावला तर एवढी बडबड चालू होती.
दररोज अक्का
आपल्या महिलेला तर कायम असंच आहे, किती चांगलं वागा, किती कसं वागा.
अक्का दररोज संध्याकाळी स्वयंपाक करती आणि दिव्या करती पोरगी. कधी हिच्या नवं स्वयंपाकाला हात लावला आणि त्याच्यावर भांडणं केली नाही असं कधीच होत नाही. बरं, सगळ्यात महत्वाचं, खायावरून कधी भांडणं नाही करायचं रे.
मला काय,
खायावरून घरात भांडणं नाही करायची.
अहो मी खायवर भांडणच करून नाही राहिले.
अरे मला चहा मागितला ना, मग मी तुला द्यायचं ना. एवढं एवढं एक कपर चहा उकळून द्यायला किती वेळ लागला असता तुला?
परत तिकडून न म्हणले असे, अरे मला पित्त झालं बरं का, आणि माझ्या छान भूकमोड झाली, मला जेवणच नाही गेलं.
हा
म्हणजे कुणी कुणात, म्हणजे मी अशी वागले ना तरी चुकीचे, आणि तशी वागली तरी चुकीची.
नाही नाही, माझं चुकत आहे. मी तुला झक मारली आणि तुला चहा मागितला मी. मला असं वाटत आता एक बरं एवढं बडबड केली मी आता तुमच्या समोर केली, एखादी लगेच उठली असती का लगेच भोगलं घेतलं असतं, लगेच चहा टाकला असता, केला असता का नाही? पण
आता मला कालवण शिजू राहिले.
हे असं आहे, वाकडे तिकडे डोळे करून पाहिलं का मग पुढचं माणूस म्हणतो जाऊ दे नका. आणि कसं आहे, सणासुदीचे नको घरात भांडणं बुवा. हां चला चांगलं जे चालू आहे तर चालू आहे बुवा, असं आहे. आणि मी मुळात आहे का मला हे व्हिडिओ करून टाकायचंच नव्हतं, पण काय राहतं माहिती आहे का, भावना माणसाच्या व्यक्त झाल्याशिवाय का या गोष्टीच घडत नाही. बरोबर आहे की नाही? म्हणजे ते जे आहे ते बरं आहे बुवा आता. हा बरं,
म्हणजे असं आहे, यांच्यासाठी किती हे करा तरी यांना आडच लागत आहे. मग आता करायचं कसं, कसं वागायचं भावा बहिणीनं तुम्ही सांगा आता. यांना जर चहाने पित्त होतं, आता 15 मिनिटात कालवण शिजलं का भाकर झाली का लगेच मी जेवायला देणार होते.
लगेच येणार तू जेवायला. गायाचं दूध कोण काढणार आहे?
मी काढते भाकर,
आत्ता शिक म्हणून राहिली तू असं. असं नाही ना, माणसानं तू आम्हाला समजून घेतलं पाहिजे, मी तुला समजून घेतलं पाहिजे. आणि नुसते बेच्या एवढ्या एवढ्या क्षुल्लक गोष्टीवरून नाही कधीच भांडणं केले पाहिजे. मी फक्त एवढंच म्हणलो, चहा कमून नाही केला, तिनं लगेच रागा रागा कालवून टाकलं का लगेच असं का लगेच या पोराला हाका मार, त्या पोराला हाका मार, का लगेच त्या गायान पुढं पाणी पाजायला नीट नाही, मलाच पाणी दाखवावं लागलं, त्या घुट्या करून मॅच टाकल्या ऊसाच्या त्यांना, खाद्य मीच घातलं त्यांना.
मी काहीच नाही केलं का?
तो शेणकूर केला ना मग, पण राग रागच केला ना मग, इकडे टोकर फेक आणि तिकडे टोकर फेक, काय फक्त चहा मागितला म्हणून. हा बुवा आता तुम्हीच मी तुला नाव ठेवलं का कधी?
अहो पण मला काय वाटलं तुम्हाला पित्त होतं म्हणून मी चहा दिला नाही तुम्हाला. परत म्हणले असे रात्रभर मला डोकं दुखत, मला कस तरी उरायला उल घाल होती. मग आता म्हणजे तुमची किव करायला जावं ते म्हणतं, त्याची किव करायला जावं का ते म्हणतं माच खरं. म्हणजे असं किव करायचं सुद्धा कोणाची काही हे नाही.
अरे मला बाकीच्या गोष्टीबद्दल नाही बोलायचं, तू काही क्यू करीत नाही का काय, मी हे कधीच म्हणत नाही. मला फक्त एवढंच म्हणायचं, मी तुला फक्त चहा मागितला आणि तो मला चहा नाही दिला, एवढंच मला म्हणायचं आहे फक्त. बाकीचं आपल्याला काहीच बोलायचं नाही.
बरं आता एवढा टाइम झाला, फक्त चहा करून दिला असता अजूनही 1-1.5 तास स्वयंपाकाला लागणारच, लगेच झालं झालं. आता 10-15 मिनिटात आता व्हिडिओ चालू होऊनच झाला. एवढ्या टायमात झालं का कालवण? तो आलं काय म्हणे 15 मिनिटात कालवण करते मी. झालं का कालवण झालं का? असं नाही राहत ना.
अहो मग तर शिजायला टाइम लागतो, परत मध्ये कच्चच केलं.
अरे पण नुसता चहा दिला असता ना, 2 तासानं कालवण झालं असतं तरी चाललं असतं ना.
परत म्हणले हा हिचं लय झिलट काम आहे, हिच्या हातातून काम निघत नाही.
झालं बोलले कुणीकडचं कुणीकडे भरटायचे काम आहे का? आपल्याला अजिबात नाही आवडत. म्हणलो काय मी, तू बोलती काय? भावानं बहिणीनं पाहावं, तुम्हीच पाहत आहे, आपल्या डोक्याच्या वरून चालला हा कार्यक्रम. ते आपण ते असं राहतं, लोकांच्या घरातले भांडणं मिटवायला जातो मी आणि माझ्याच घरात मा कोणी ऐकत नाही. आहे का नाही?
आज कसं काय म्हणता तुम्ही ऐकत नाही का? फक्त चहाच आज ऐकलं नाही, लगेच आलं, लगेच ऐकत नाही मान, ऐकत नाही मान.
अरे मला माणसाला वाईट वाटत, दिवसभर कष्ट करायचे आणि संध्याकाळी एक कप भर जर चहा नाही भेटला. बरं मी मोठ्यापणानं सांगतो का शेतकऱ्याच्या घरातला चहा असा आणि शेतकऱ्याच्या घरातला चहा तसा, एक कप भर नाही पटलं हो मला, मला नाही, मला पटलं नाही भाऊ या गोष्टी.
अहो पण आजच चहा नाही केला मी.
चहा मागितला म्हणून घरात जर भांडणं व्हायला लागले ना तर मी ते चहा सोडून देतो, पण आपल्याला चहा नको काहीच नको.
अहो पण मग तुम्हाला पित्त होतं म्हणून मी केला नाही आज.
झालं ते म्हणायला झालं.
नाही बा भाऊ बहिणीनं मी सांगा तुम्हाला, तुम्हाला वाटत असेल खरंच नानीनं चहा करून दिला नाही नानाला. यांना का काही काही वेळेस माणूस बळत जरी म्हणा हो घ्या ना मुलशी अर्धा कप, नको नको मला पित्त होतं, नको मला पित्त होतं, मग आजच काय यांना चहा लागत होता.
मी काय सांगितलं तुम्हाला का मी एक तर चहाच पित नाही, पित्त होतं म्हणून, पण मला उपवास आहे आज म्हणून मी चहा मागितला.
झालं मग खिचडी ना आबा, एक तर नाही डोक्यात काही नाही, खिचडी खाल्लेली आहे, बटाट्याच्या पापड्या तळलेल्या खाल्लेले, मग खिचडीनं पित्त होतं, परत पापड्या पण, परत चहा पण, मग यांना आणखीन त्रास होणार नाही का?
बरं भाऊ जाऊन दे, तो खरं भाऊ लवकर स्वयंपाक कर, लवकर जेवायला दे. जाऊ दे आता, मला भांडण्यात इंटरेस्टच नाही, मला मूड नाही, माझ्या अंगात ताकद नाही राहिलेली उपासना. तू जसं होईन जसं करता येईन तसं कर, बरोबर आहे की नाही भावानो बहिणीनो? आपण तर म्हणजे जाम झालेलो आहे आता, काय बोलावं काय म्हणावं. असे व्हिडिओ करून एका जगासमोर घरातला तमाशा दाखवायला मला आवडत नाही, पण मग त्याला पर्याय नाही, कारण मी माझा स्वभावाचा असा आहे, आपलं कसं जसं आहे तसं, जे माझं आहे का तेच मी तुमच्या समोर मांडीत राहतो. जाऊ दे आता, रामकृष्ण हरी, जाऊ दे, मला काय बोलायचं नाही आणि म्हणायचं नाही, संपला विषय.